संगम ग्रामपंचायत समोर घरकुलांसाठी क्रांतिकारी संघर्ष सेनेचे हलगीनाद आंदोलन. मौजे संगम, तालुका माळशिरस इथं दलित समाजातील नागरिक हे गावठाणात असून देखील यांना घरकुलांपासून वंचित ठेवले व इतर समाजातील गावठाणात असणाऱ्यांना देण्यात आले घरकुलाचे लाभ. या जातीवादी दृष्टिकोनाच्या बाबत गणेश भाऊ भोसले, संस्थापक अध्यक्ष, क्रांतिकारी संघर्ष सेना यांनी संविधानिक मार्गानं 23 जून 2025 रोजी सकाळी 10 वाजता हलगीनाद आंदोलन केले. त्या आंदोलनाच्या अनुषंगानं झालेले सर्व पत्रव्यवहार, सर्व चर्चा लाईव्ह प्रसार माध्यमात फेसबुकच्या माध्यमातून दाखवण्यात आल्या. शेवटी ग्रामपंचायत अधिकारी जाधव व उपसरपंच ताटे यांनी असा निर्णय घेतला की संपूर्ण दलित समाज गावठाण्यात असलेला कागद पुरावा प्रमाणपत्र आणा, त्यानंतर संपूर्ण घरकुल चालू करू. त्यानंतर उपअधीक्षक भूमी अभिलेख माळशिरस व गटविकास अधिकारी माळशिरस यांच्याकडून कायदेशीर पत्र आणून सदरच्या दलित वस्त्यांच्या वस्त्या या गावठाणात असल्याचं सिद्ध व निष्पन्न झाल्यानं हलगीनाद आंदोलनास यश आलं आहे. खऱ्या अर्थानं संगम ग्रामपंचायत सतत दलित समाजाला विकासापासून वंचित ठेवून काय सिद्ध करू शकत आहे? सरळ सरळ हा जातीवाद दिसून येत आहे. या संदर्भात ॲट्रॉसिटी दाखल करणे आवश्यक आहे, तशी कायद्यात तरतूद आहे. एखाद्याला जाणून बुजून लाभापासून वंचित ठेवणं हा गंभीर गुन्हा आहे. शेवटी गणेशभाऊ भोसले यांनी सांगितले की वरिष्ठ तालुका स्तरावरील गट विकास अधिकारी व भूमी अभिलेख माळशिरस यांच्याकडून प्रमाणपत्र व पत्र संपूर्ण दलित वस्ती गावठाणात असल्याचं दिल्यानंतर जर आपण घरकुल चालू केली नाही तर संगम ग्रामपंचायतपासून ते सरपंच यांच्या बंगल्यापर्यंत अर्धनग्न आंदोलन आगामी 15 दिवसात पत्र मिळाल्यापासून करण्यात येईल, याची नोंद घेण्यात यावी. यावेळी संगम येथील संपूर्ण वंचित घरकुलापासून असणारे लाभार्थी उपस्थित होते. याचवेळी प्रमुख उपस्थिती सोलापूर जिल्हा सरचिटणीस समाधानभाऊ साठे व गणेश शेळके यांनी लावली होती.